काँग्रेसचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या दुधनी नगर परिषदेत यंदा तिरंगी सामना रंगणार असून प्रत्यक्ष लढत मात्र भाजप आणि शिंदे सेनेत होण्याची चिन्हे दिसत आहेत. मागील निवडणुकीत भाजपने नगराध्यक्षपदासह दोन नगरसेवक निवडून काँग्रेसला धक्का दिला होता. यंदा आमदार सचिन कल्याण शेट्टी भाजपची ताकद वाढवण्याच्या तयारीत आहेत, तर शिंदे सेनेत गेलेले माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे स्वतःच्या पथकाची काटेकोर राखणी करत आहेत. शहरातील खड्डे, कचरा, पाणी पुरवठा आणि जीर्ण रस्ते अशी दशकांपासूनचीच मूलभूत समस्यांची यादी मतदारांपुढे आहे. शहराच्या पूर्व प्रवेशद्वारावरच अस्वच्छता व रस्त्यांची दयनीय अवस्था जाणवते, त्यामुळे विकास मुद्द्यावरच मतदान होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. नगराध्यक्षपदासाठी शिंदे सेनेचे प्रथमेश म्हेत्रे, भाजपचे अतुल मेळकुंदे आणि काँग्रेसचे महेश बाहेरमठ रिंगणात उतरल्याने निवडणुकीची रंगत अधिकच वाढली आहे. काँग्रेससमोर आपला बालेकिल्ला टिकवण्याचे मोठे आव्हान असून दुधनीची निवडणूक यंदा चुरशीची होणार हे मात्र निश्चित.
शिवसैनिकांनी आज उमेदवारीसाठी अर्ज भरलेला आहे दहा प्रभाग दहासाठी आणि शिवसेनेचे एकूण उमेदवार आहे वीस आणि नगराध्यक्ष एक म्हणून एक एकवीस आहे आणि शिवसेनेचे सर्व उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. पण मतदारांना मी असं आवाहन करतो की शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना मतदान करून बहुमताने आपण विजयी करावा असं मी मतदारांना आवाहन करतो. हे बघा, गेल्या चाळीस वर्षापासून स्वर्गीय सातलिंगप्पा म्हेत्रे साहेब या दुधनीचे नगराध्यक्ष होते, पण त्यांच्या काळात स्वर्गीय सातलिंगप्पा म्हेत्रे साहेबांच्या काळात विकास असं झालं नाही, असं भ भरपूर विकास झालेला आहे. रोड म्हणा, शौचालयाचा म्हणा, गटारीचा म्हणा आणि रस्त्याचा म्हणा, भरपूर विकास या आणि आपले दुधनी नगरपालिका बिल्डिंग म्हणा, नवीन इमारत त्यांच्या ह्याच्यामध्ये झालेल्या, त्यांच्या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे.
मी नगराध्यक्षाचा उमेदवार महेश शांतय्या बाहेरमठ आणि हे आम्ही हे दोन हजार पंचवीसचं नगर परिषद इलेक्शन सर्व उमेदवार भरणार आहे. आमचा प्राधान्य असेल की ते रमाबाई घरकुलचं काय घोटाळे आहे आणि इथला काय दोन नंबर धंदा आहे आमचा नगरपालिका हद्दीमध्ये आणि दारू धंदा आहे, हे सगळं आम्ही निवडून आल्यावर ते प्रथम प्राधान्य ते बंद करायचं ठरवणार आहे. आणि खालचं लोकांचं काय समस्या आहेत ते आम्ही सगळेजण मिळून, हे आमचं सहकारी सगळेजण मिळून आम्ही नगरसेवक, नगराध्यक्ष सगळं काय निवडून आल्यावर ते सगळं दुधनीचं काय गोरगरिबांचं का काम करायचं आहे ते व्यवस्थित व्यवस्थित करणार आहे. एवढं.
दुधनी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ही दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेली असून यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांची नियुक्ती करण्यात माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडून नियुक्ती करण्यात आलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी श्री विनायक मगर साहेब, तहसीलदार अक्कलकोट यांची नियुक्ती असून यांची नियुक्ती असून सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी हे लक्ष्मीकांत कहार, मुख्याधिकारी दुधनी नगर परिषद यांची करण्यात आलेली आहे. यानुसार निवडणूक कार्यक्रमाच्या अनुषंगिकनुसार दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस ते दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन स्वीकारण्याचा कार्यक्रम असून दिनांक एकवीस एकवीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिनांक आहे. त्यानुसार दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी मतदान मतदान असून दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी घेण्यात आलेली आहे. सदर मतमोजणी ही दुधनी नगर परिषद कार्यालय येथील सभागृहामध्ये ठेवण्यात आलेली आहे.